M P S सीचा आता प्रिलिम्स आलेले आहे पहा. प्रिलिम्सच्या नंतर मुख्य परीक्षेची तयारी करायसाठी ऑप्शनलची तयारी करत असताना बऱ्याच जणांना आधी सांगितलेलं आहे की इमिजिएटली दोन ऑक्टोबर पासून पॉलिटिकल सायन्स हा जो ऑप्शनल आहे त्याचा एक दोन ते अडीच महिन्याचा क्रॅश कोर्स लगेचच सुरू होणार आहे. मराठी मीडियम मध्ये जे लिहायचं आहे ते किंवा जे अभिव्यक्त करायचं, इंग्रजी मीडियमच्या लोकांना पण तो उपयुक्त पडेल. त्यामुळे विशेषतः Mpsc आणि दोन हजार सव्वीस Upsc करणाऱ्यांसाठी डिझाईन केलेला असा क्रॅश कोर्स आहे, दोन ते अडीच महिन्याचा. दोन ऑक्टोबर पासून तो सुरू होईल. मुख्यतः पीवायक्यूच, कारण कमी वेळ असेल जानेवारीत परीक्षा आहे म्हणल्यानंतर. त्यानंतर त्याचे कंटेंट जे आहे ते पुस्तकं चांगल्या पुस्तकांमधून घेतलेले किंवा लिहिण्याच्या पद्धती जी आहे, कमी वेळात जास्त अंतर कसं कापायचं, राज्यशास्त्र, पॉलिटिकल सायन्स आणि इंटरनॅशनल रिलेशन याचे जे चारही विभाग आहेत आपले, सेक्शन पहिला पेपर जे आहे त्यातले दोन्ही भाग जे आहेत ते म्हणजे I G पीचा भाग जो आहे थेरीचा भाग आहे, इकडे कम्पॅरेटिव्ह पॉलिटिक्स आणि इंडिया आणि वर्ल्ड जे आहेत, अशा चारही याच्यावर मिळून साधारणतः दोन अडीच महिन्याचा कोर्स आहे. सिलेक्टिव्ह टॉपिक घ्यायची, रिस्क घेऊन त्याच्यावर लिहून पाहायचं आणि तो वेळेत पूर्ण करायचा, असं साधारणतः आपलं याची स्कीम आहे. पॉलिटिकल सायन्सचा क्रॅश कोर्स साधारणतः दोन ते अडीच महिन्याचा Mpsc साठी विशेष डिझाईन केलेला आणि Upsc लोकांना पण उपयोगी पडेल असा दोन ऑक्टोबरला सुरू होता.